आलं बाई हे बैर.
अगं, माझं लय पोट दुखतंय.
म्हणलं होतं तुम्हाला बाहेरचं खाऊ नका.
माहेरचं खाऊ नका म्हणजे माहेरचं खाल्ल्यामुळे झालं का हे?
अहो, पोट दुखतंय तर गोळी घ्या.
आणि आता पोळी घेऊन काय करू? जेवण तर कधीच झालं माझं. इथं पोट दुखतंय, काय करू ते सांग पहिला.
अहो, मग दवाखान्यात जा.
कारखान्यात जा? कारखान्यात जाऊन काय करू मी? त्याने का पोट दुखायचं थांबणार आहे माझं?
अरे बैऱ्या, आवरा तुम्ही, आपण बाहेर जाऊ.
बाहेरचं खाऊ? बाहेरचं खाऊ खाऊ तर माझं पोट दुखतंय. का बी पांचट सल्ले देऊ नको बरं.
अच्छा.
कच्चा? तुला हजार वेळा सांगितली, माझा कच्चा किती फाटलेला असला तरी मी घालतो म्हणजे घालतोच. तुझं काय का दरवेळेस कच्चा कच्चा? हे बघ किती फाटला कच्चा, तरी मी घालतोच ना.
अच्छा म्हणलं की कच्चा ऐकतं काय माणूस आहे तुम्ही ना, थोडं शांतीला धरा.
क्रांतीला धरा? अगं, मी तर लय तयार आहे क्रांतीला धराया, पण तिचा नवरा हाणणार नाही का मला?
हा हा, हनू द्या.
हागून या. सकाळपासून चार वेळा हागून आलो मी, तरी पोट दुखायचं माझं थांबत नाही.
निघा.
गोखा? परत मला गोखा म्हणली. बायको, मी आलो.
आलं बाई माझं बैर. झालं फिरून? सगळेजण विचारत होते, कुठं गेला तुझा नवरा, कुठं गेला तुझा नवरा?
भवरा? कोण भवरा ग?
भवरा नाही बैऱ्या, नवरा, हजबंड, हजबंड.
आ, बेंड बेंड? तुला पण बेंड आले का? मला पण लय मोठे बेंड आले ग. उठाय बसा निसता त्रास व्हायलाय.
हो, मग दवाखान्यात का नाही गेले?
काय? कारखान्यात का नाही गेले? मग मी तिकडे काय दीपिका पादुकोण सोबत फिरायला गेलतो काय?
ती दीपिका पादुकोण जर तुमच्यासोबत फिरायला आली ना, तर ती तुमच्याकडे पाठ करून पादुकून निघून जाईल.
काय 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 म्हणली तू?
काय नाही म्हणली रे बाबा, बिनबुडाचं भांड.
संडासचं भांड? संडासचं भांड म्हणली मला तू? पागल झाली काय?
तुमच्यासोबत लग्न केलंय ना, तेव्हापासून पागलच झाली मी. बसा इथं, चहा आणते तुमच्यासाठी.
नको नको, त्यापेक्षा एक कप चहा आणतो माझ्यासाठी. चहा डांबराचा वास काय येतो का?
डांबर टाकून आणाल तुम्हाला. गिळा तो चहा आणि आराम करा.
परत काम करा? एवढं मरणाचं काम करून आले, आता परत कामाला लावते.
आलं बाई बैर.
अगं, मी आलो.
बरं आले.
अबे साले.
अबे साले म्हणते का नवऱ्याला? तुला काय लाज वाटते का नाही?
सोडा. कुठं गेले होते?
मतदान करायला.
कोणाला दिलं वोट?
बोट देत असेल का? मतदानाला गेल्यावर ओट देत असेल, ओट. काय सांगू तुला, मतदानाला गेल्यावर एवढी भली मोठी लाईन होती, तरी बी सगळ्यांनी मला पुढे केलं.
तिथं पण सगळ्यांचं डोकं खात असेल म्हणून केलं असेल तुम्हाला पुढं.
मतदान केंद्र किती जवळ आपल्या घराच्या, तरी सुद्धा तिथपर्यंत सोडा रिक्षा फिक्षा फुल सोय होती.
फुल सोय? मग खायला पण असेल.
प्यायला? प्यायला तर तिथं फक्त पाणीच होतं.
पाणी?
अगं येडे, गोळे नाही, पाणी पाणी.
बरं, ते आता गर्दी कमी झाली असेल तर मी पण जाते.
अगं, आता कुठं काय खाते? पळ मतदानाला.
ऍपल खाते ना, ऍपल.
चप्पल कशाला खाते? तुला काय दुसरं नाही का घरात खायला?
तुमच्या पुढे ना मी पागल होईल.
हा, इथून पुढे आता सगळं चांगलं होईल.
तुम्ही सोडून.
मला ओढून, मला ओढून काय करते आता?
बुक्का देईल.
आ, मुक्का देशील?
तुमच्या मामाने फसवलं मला आणि दिलं तुम्हाला माझ्या गळ्यात गुंतून.
आ, मी कुठं दिलं मुतून? काय बी लोक घेऊ माझ्यावर, मी कुठं मुतलं मुतलं नाही.
पागल आहे तुम्ही, कसं वागता?
कसं हाकता? हे काय पांचट बोलते तू?
जा तुम्ही.
काय खा, काय बनवले खायला?
झाडू.
अयो, लाडू बनवला खायला, मी चाललो.
अरे.